कोल्हापूर जिल्हा कबड्डी association, amateur kabaddi federation of इंडियाच्या मान्यतेनं राष्ट्रसेवा मंडळ कुरुंदवाडतर्फे अखिल भारतीय निमंत्रित पुरुष व राज्यस्तरीय निमंत्रित महिला प्रो कबड्डी स्पर्धेचं एक मे ते चार मे अखेर तबक मैदान इथं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेसाठी उत्तर प्रदेश, काश्मीर, हिमाचल प्रदेश, कर्नाटक, हरियाणा, दिल्ली आणि महाराष्ट्रासह देशभरातील सोळा संघांना निमंत्रित करण्यात आलं आहे. या स्पर्धा स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील चषक पुरुष गट आणि स्वर्गीय अक्काताई जिनगोंडा पाटील चषक महिला गट या नावाने खेळवली जाणार आहे. ती कुरुंदवाड येथील चंदुकाका सराफ ज्वेलर्स क्रीडानगरी येथे दिमाखात होणार असल्याची माहिती राष्ट्रसेवा मंडळाचे कार्याध्यक्ष जवाहर पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना कार्याध्यक्ष पाटील म्हणाले, या स्पर्धेद्वारे नवोदित खेळाडूंना प्रो कबड्डीमध्ये चमकण्याची मोठी संधी मिळणार आहे. ग्रामीण भागातील कबड्डी संस्कृतीला एक नवा उभारी मिळणार आहे. या स्पर्धा विद्युत झोतात रात्रीच्या सत्रात दोन क्रीडांगणावर पार पडणार आहेत. पुरुष स्पर्धेतील प्रथम बक्षीस एक लाख एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक एक लाख, तृतीय क्रमांक पंच्याहत्तर हजार. महिला स्पर्धेतील प्रथम क्रमांक एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक एकतीस हजार, तृतीय क्रमांक बावीस हजार. तसेच या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पकड, सर्वोत्कृष्ट चढाई व सर्वोत्कृष्ट खेळाडू असे विशेष पारितोषिके वितरित करण्यात येणार आहेत. प्रो कबड्डीचे खेळाडू उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, जवाहर पाटील, गणपतराव सावगावे, बाबासाहेब सावगावे, प्राध्यापक अण्णासाहेब माने गावडे, प्रकाश मोहिते, शरद आलासे, सुनील कांबळे, शरद तावदारे, उदय चव्हाण, मोहन मोहिते, रमेश भेंडीगिरी, आशिष मगदूम आदी उपस्थित होते.